26/3/2025 रोजी राहुरी शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे विटंबना केले. सदर घटनेचा शिवस्वराज्य मंच सामाजिक संघटनेच्या वतीने तीव्र जाहीर निषेध करण्यात आले. भविष्यात कुठल्याही महापुरुषाबद्दल तीव्र अपमानकारक बोलणे किंवा महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना करणे असे प्रकार होऊ नये म्हणून सदर असे घटना करणारे व समाजात तेढ निर्माण करणारे व्यक्तीविरुद्ध कठोर व कडक कारवाई करून सदर व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, ही आमचे संघटनेच्या वतीने आपणास निवेदन देण्यात येत आहे. तसेच सदर घटनेतील आरोपीस अटक न झाल्यास शिवस्वराज्य सामाजिक संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शिवस्वराज्य मंच संस्थापक अध्यक्ष सलमानभाई पठाण व युवा नेते विशाल मोजे, अब्दुलभाई शेख, लहुजी सेनाचे राष्ट्रीय सचिव हनीफभाई पठाण यांनी केली आहे. यावेळी शहराध्यक्ष अभिजित खैरे, तालुका अध्यक्ष वाघ, रमेश पोपटिया, सचिन भाऊ मंडलिक, मोहीन शाह, वामन मामा, अनिल चांडोले, सिकंदर तांबोली, अविनाश भाऊ झरेकर, अमित शेठ कुकरेजा, नागेश साठे, साईराम थोरात आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. MSS न्यूजसाठी एजाज सय्यद. अशीच नवनवीन माहिती बघण्यासाठी बघत रहा व बेल आयकॉन प्रेस करून सदस्य व्हा. MSS न्यूजसाठी एजाज सय्यद, बेलापूर.
आज या ठिकाणी काल लावरीमध्ये जो घटना झाली, जो महापुरुषाला कुणी जो उद्योग केला म्हणून आज श्रीरामपूर आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. माझं म्हणणं, आरोपीला काय जात नसती आणि आणि घटना काही ठिकाणी होता आणि जो बी समाजाचा माणूस असन त्याला तात्काळ म्हणजे त्याला देशद्रोही म्हणून त्याच्यावर मोका लागायला पाहिजे. कारण असे काही लोक, दोन तीन लोक करून जातात, ह्याच्या म्हणून अनेक समाजामध्ये वेगळं वर्ण तयार होतो. आणि हे ठिकाणी आज म्हणजे लोक काय म्हणतात, हिंदूची सरकार म्हणून होतो, ह्याची सरकार आहे, पण आरोपीला जात नाही. परत एकदा म्हणतो मी, तात्काळ मध्ये त्यांना मोका नाही लावला, देशद्रोह गुन्हा नाही झाला तर आम्ही हे संघटन माफी रस्त्यावर उतरल्याशिवाय आणि असे आरोप धरल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. आणि आज या ठिकाणी साहेबांना आमचं निवेदन घेतलं, एवढी अपेक्षा आहे साहेब, आपण वरती परत त्यांना पाठवा आणि गुप्त मार्गामध्ये ते कोण असा आरोपी त्याला धरून तुम्ही तुमची शिक्षा द्या. कारण आम्हाला तुमची अपेक्षा आहे की तुम्ही आल्यापासून तुमचं श्रीरामपूर चांगलं काम आहे, आपण चांगलं काम केलं श्रीरामपूरमध्ये. आता येणार जो सण आहे उरूस रामनवमी, याला बी आपण चांगलं पार करणार. कारण PI साहेब सध्याला बाहेर असते, पण तुम्हीच महत्वाचे आहे. तसं वार्ड नंबर 1, 6 मध्ये, 7 मध्ये फार आपलं नाव ऐकलंय, तसं आपण हे निवेदन करून याचा तात्पर पुरवा करा, हेच आपल्याला अपेक्षा.